नमस्कार, मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका वेगळ्या प्रकारची माहिती घेणार आहोत आणि आज आपण जिथे उभे आहोत ते आपल्याला दिसते पाठीमागे हा समृद्धी महामार्ग, जो महाराष्ट्रातला अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बांधलेला समृद्धी महामार्ग आहे. आणि हा जो परिसर, हे जे ठिकाण आहे, हे शहापूर तालुक्यातील शेलवली, कासगाव, सरलांबे या तिन्ही गावांच्या हद्दीवरचा हा परिसर आहे. आणि आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत की इथे पुढे समोरच्या डोंगर रांगांमध्ये खूप असा उंच, म्हणजे जवळजवळ 200 ते 250 फूट उंचीचा ब्रिज बांधलेला आहे आणि त्या ब्रिजवरून भास्ता धरण आणि त्याच्या आजूबाजूचा अत्यंत निसर्गरम्य असणारा परिसर आणि त्याचं विलोभनीय असं दर्शन होत आहे, ते मी तुम्हाला घडवणार आहे. आणि आता आपण पुढे जाऊया आणि ते सुंदर असं दृश्य मी तुम्हाला दाखवणार आहे. सोबत राहा. व्हिडिओ अगदी छोटा आहे, परंतु पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच एक सुंदर असं निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहिल्याचा आनंद होईल. चला तर मग आता आपण पुढे जाऊया. फायनली एका डेस्टिनेशनला आपण थांबलेलो आहोत आणि येथून आपण अत्यंत सुंदर दृश्य पाहणार आहोत, ते म्हणजे भास्ता धरण आणि त्याच्या सभोवतालचा परिसर. जवळजवळ हा समृद्धी हायवेवर सरलांबे गावाजवळ, शहापूर तालुक्यातील सरलांबे गावाजवळ जवळजवळ 200 ते 250 फूट उंचीचा ब्रिज बांधलेला आहे आणि या ब्रिजवरून जे नयनरम्य दृश्याचे दर्शन होते ते आज आपण पाहणार आहोत. चला तर आपण आता ते दृश्य पाहूया. महामार्गावर सरलांबे गावानजीक उभारलेल्या उड्डाणपुलावर आपण उभे आहोत आणि जवळजवळ ह्या उड्डाणपुलाची उंची 200 फुटांपेक्षा अधिक. अभियांत्रिकी कामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून ह्या पुलाकडे भविष्यात पाहिले जाईल. थेट या डोंगरातून निघालेला हा उड्डाणपूल समोर असलेल्या शेलवली गावास जाऊन मिळतो. आपण पाहू शकतो हे विहंगम दृश्य, विलोभनीय दृश्य. आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे आपण समोर पाहतोय की आपल्याला समोर जे आपल्याला दिसतंय हे भातसा धरण आहे आणि भातसा धरण ओव्हरफ्लो होऊन वरून पाणी कोसळताना दिसतोय आणि तेच पाणी या भातसा नदीतून पुढे येत आहे. आणि आता हे समोर पाहतोय तो आपण हा हायड्रो पॉवर प्रोजेक्ट आहे. इथे पाण्याद्वारे वीज निर्मिती केली जाते आणि त्याच्या सभोवताली ही सरलांबे गावाची अत्यंत मनमोहक विलोभनीय दिसणारी भाताची शेती. या परिसरामध्ये अनेक पाण्याची उपलब्ध असल्यामुळे फार्म हाऊस तयार झालेले आहेत. खूप सुंदर असं हे दृश्य समोर पाहतोय तो आपण कर्मा रेसिडेंटी प्रोजेक्ट धसईचा. आणि हे समोर पाहतोय आपण जे आपल्याला घरं दिसतात रंगबेरंगी, हा सरलांबे गावाचा परिसर आणि हा ढगात हरवलेला समोरचा माहुली किल्ला. अधूनमधून अभियांत्रिकी काम असलेली कर्मचाऱ्यांची वाहने जात असतात. हा टप्पा अजून पूर्ण व्हायचा आहे, पण टप्पा पूर्ण झाल्यानंतर नक्कीच हे खूप मोठं प्रगतीचं पाऊल असेल. आता सध्या तरी समृद्धी महामार्ग नागपूर ते इगतपुरीपर्यंत पूर्ण झालेला आहे आणि इगतपुरी ते मुंबई हा टप्पा चालू आहे. आणि आज तुमच्या भेटीसाठी खास मी इथे आलेलो आहे, तुम्हाला हे सर्व सुंदर असं दृश्य दाखवण्यासाठी. खूप छान, खूप उंचावरून टिपलेलं हे दृश्य खूप छान वाटतंय. आपण आता पाहिलं की समृद्धी महामार्गावरनं सरलांबे आणि भातसानगर परिसराचा दिसणारा सुंदर परिसर, अत्यंत विलोभनीय दृश्य. असंच आपण आता भेटूया नवीन ठिकाणी लवकरच एका नयनरम्य परिसरात. तोपर्यंत मी सुनील घोडविंदे आपल्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार.